विद्येमध्ये पारंगत असणारा अर्जुन, त्याचा मुलगा म्हणजे अर्जुन, त्याचा मुलगा म्हणजे अभिमन्यू. कोण अभिमन्यू? मल्लयुद्धेमध्ये पारंगत असणारे भीमदादा, ज्यांना चुलता म्हणून लाभले तो अभिमन्यू. अरे कोण भीमदादा? ज्यांनी सृष्टी निर्माण केली असा भगवान कृष्ण परमात्मा ज्याला मामा म्हणून लाभला ना, तो अभिमन्यू. अभिमन्यू सामान्य का नाही महाराज, पण प्रसंग पहा, नीट लक्ष देऊ नाही का. पांडवांचा आणि कौरवांचे युद्ध सुरू झालं. द्रोणाचार्यांनी चक्रव्यूहाची रचना केली. हा या चक्रव्यूहामध्ये प्रवेश करण्याचं ज्ञान फक्त अभिमन्यूला अभिमन्यूला त्या ठिकाणी पाठवण्यात आलं. चक्रव्यूहात प्रवेश कसा करावा हे त्याच्या ध्यानामध्ये आलं, तो त्याच्यामध्ये गेलेला आहे. पण ऐका, नीट ऐका, जर मुलाच्या हितासाठी आई झोपली, नीट वाक्य ऐका मी काय म्हणतो, मुलाचं हित करण्यासाठी जर त्याची आई झोपली ना तर मुलाचा घात झाल्याशिवाय राहत नाही. तोच प्रकार या ठिकाणी घडला. तुम्ही म्हणाला काय झालं? ऐका, चक्रव्यूहामध्ये प्रवेश कसा करावा हे अभिमन्यू कुठे शिकला? आईच्या गर्भामध्ये शिकला. नीट ऐका बरं का, ह्याच्यातून तुम्ही आपल्या जीवनामध्ये आदर्श घेतला पाहिजे की आपण मुलांना संस्कार कसे घडवायचे, याच्यासाठी गर्भाधान संस्कार कसे करायचे, याच्यासाठी हा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. सुभद्रा गरोदर असताना गरोदर असताना आणि सुभद्रेच्या पोटामध्ये अभिमन्यू असताना भगवान कृष्ण परमात्मा सुभद्रेला सांगत होते, सुभद्रे ऐकतेस का, चक्रव्यूह कसा तयार करावा, चक्रव्यूहामध्ये प्रवेश कसा करावा, हे सगळं ज्ञान भगवान कृष्ण परमात्मा कोणाला सांगत होते? गरोदर असणाऱ्या सुभद्रेला. ही महत्वाचा शब्द आहे. असं टीव्ही बघायला नाही थांबवलं, उघडी नागडी लेकरं नाचणारे बघायला नाही थांबवलं, मग लेकरं पण तशीच होते महाराज. खरंय महाराज, स्पष्ट बोललं पाहिजे. खरं मग परिणाम असा झाला, चक्रव्यूह कसा तयार करावा याचं ज्ञान अभिमन्यूला झालं महाराज. बालाजी महाराज, चक्रव्यूहामध्ये प्रवेश कसा करावा ही कळलं. आणि आता भगवान कृष्ण परमात्मा सांगायला लागले, ऐकलं का, चक्रव्यूहामधून बाहेर कसं पडायचं. विष्णू महाराजांचे पप्पा बघा, ऐका, कसं बाहेर पडायचं हे जेव्हा भगवान कृष्ण परमात्मा सांगायला लागले तेव्हा हुंकार ऐकू आला नाही. का ऐकू आला नाही? सुभद्रेला काय लागली होती? झोप लागली. कृष्णाने विचार केला, ही रोगी राग, रागीट दिसते, हिचा विश्वास नाही वाटत. क्रोधी अविश्वासी त्याशी बोध कैचा, व्यर्थ आपली वाचा शिनवू नये. काय म्हणून सांगू, एवढं मी मनापासून तळमळीनं सांगतोय तरी तुमचं लक्ष नसेल, तुम्ही ऐकत नसाल, मनापासून मनाचे कान करून जर ऐकत नसाल तर मी ओरडू कशासाठी, सांगू कशासाठी? हा विचार कोणाच्या मनामध्ये निर्माण झाला आनंद महाराज? कृष्णाच्या. आणि सांगायचं बंद केलं. काय सांगायचं बंद केलं? चक्रव्यूहामधून बाहेर कसं पडायचं हे सांगायचं कृष्णाने बंद केलं. त्याचा परिणाम असा झाला, चक्रव्यूहामधून बाहेर पडण्याचं ज्ञान अभिमन्यूला प्राप्त झालं नाही. बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय पण एका क्षणाला या अभिमन्यूवर द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्माचार्य, दुर्योधन, दुःशासन तुटून पडले महाराज. आणि बघता बघता अभिमन्यू रक्ताच्या थरोळ्यात पडला. शेवटचे श्वास मोजत होता अभिमन्यू. अभिमन्यूच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. कंठामध्ये प्राण आलेला आहे. तीच संधी साधून कपट्याचा जयद्रथ त्या ठिकाणी आला. नीच त्या जयद्रथाने त्या अभिमन्यूच्या मस्तकावर लात मारली महाराज. अरे क्षत्रिय असणार तो अभिमन्यू, त्याला लात मारली म्हणून अभिमन्यूच्या मनाला फार दुःख झालं. अभिमन्यूच्या मनामध्ये विचार आला, काहीतरी क्षण मला आयुष्य प्राप्त झालं पाहिजे. जर मला काही क्षण आयुष्य प्राप्त झालं तर मी या जयद्रथाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अभिमन्यूचं मन तळमळू लागलं महाराज. अभिमन्यूच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. बघता बघता सगळीकडे हाहाकार निर्माण झाला. अभिमन्यू मरण मरण अवस्थेमध्ये पडलेला आहे. आपण अभिमन्यू मरलेला आहे. बघता बघता अर्जुन आणि कृष्ण परमात्मा जवळ आले. अर्जुन अभिमन्यूला म्हणू लागला, अभिमन्यू अरे काय झालं रडायला? हत्वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा मोक्ष्यसि महीम तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चया. अरे या ठिकाणी मरण आलं ना, वीरगती प्राप्त होईल, विजय झाला तर राजा बनशील. भगवान कृष्ण परमात्मा सांगतात, आणि हे अश्रू तुझ्या डोळ्यात कशासाठी? का तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू? अभिमन्यूने उत्तर दिलं, बाबा रणांगणात मरण आलं म्हणून मला नाही रडू येत बाबा. मला एका गोष्टीचं दुःख झालं बाबा. बाबा माझा कंठ अगदी प्राण माझा कंठामध्ये आलेला आहे, माझा जीव चाललेला आहे, आणि अशा क्षणाला त्या जयद्रथानं मला लात मारली याचं मला दुःख होतंय बाबा. मला त्याचा बदला घेण्यासाठी थोडं आयुष्य पाहिजे बाबा, थोडं तरी मला आयुष्य मिळावं अशी तळमळ आहे बाबा. अभिमन्यूच्या मुखातून शब्द बाहेर पडले आणि परिणाम असा झाला, भगवान कृष्ण परमात्म्याला अर्जुनाने जरा बाहेर बाजूला नेलं आणि सांगितलं, कृष्णा पाहते पांडव कंड वनवासी परिते देवाशी आठवती. अरे देवा, माझा प्रत्येक रोम कृष्ण कृष्ण असं भजन करतोय. आम्ही एक क्षण सुद्धा वाया घालवत नाही, प्रत्येक क्षणामध्ये तुझं भजन करतोय. आणि म्हणून देवा माझी तळमळे देवा, जयद्रथाने लात मारली त्याचा बदला घेण्यासाठी माझ्या अभिमन्यूला काही क्षणाचं आयुष्य देवा, माझी तळमळ देवा. त्यावेळेस भगवान कृष्ण परमात्म्याने मान खाली घातली. शेवटी अभिमन्यूला मरण पत्करावं लागलं. एक क्षणाचं सुद्धा आयुष्य मिळालं नाही. मेरू तुल्य दिलेल्या सुवर्ण न मिळे आयुष्याचा क्षण. शक्ती एकनाथ महाराज सांगतात. विठ्ठल.